छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. भारत माता की जय. श्रीराम जय जय श्रीराम. राजमाता जिजाऊ चौकाच्या लोकार्पण समारोहाच्या निमित्ताने सर्वप्रथम महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होतो आणि ज्यांनी शिवबांना घडवले त्या राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी त्रिवार मुजरा करतो. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील मानवंदना अर्पित करतो. मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊंच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला मुंबईमध्ये हे अतिशय सुंदर आई जिजाऊंचं शिल्प, या शिल्पाची निर्मिती गोपालजींच्या पुढाकाराने या ठिकाणी झाली आणि आम्ही सगळे धन्य आहोत की त्याचं उद्घाटन करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि म्हणून मी गोपालजी आपले अतिशय मनापासून आभार मानतो. आशिषजींनी सांगितलं अतिशय खरं आहे. तो काळ असा होता की परकीय आक्रमणकारांनी भारतीयांच्या तेजाचा भंग केला होता. भारतीयांची विजिगीषु वृत्ती संपली होती, लढण्याची ताकद संपली होती. प्रभू श्रीरामांचं मंदिर ध्वस्त होऊन त्या ठिकाणी बाबरी ढाचा तयार झाला होता आणि दुर्दैवाने आमचे अनेक राजे, आमचे अनेक राजवाडे हे मुघलांचे मनसबदार म्हणून त्या ठिकाणी स्वतःचा सन्मान मानत होते, पण मुघलांशी लढत नव्हते. स्वराज्य म्हणजे काय असतं हे आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही गुलामगिरीत गेलो होतो आणि या गुलामगिरीचा कधी अस्तच होणार नाही, आता आम्हाला कोणी वाचवू शकत नाही, अशा प्रकारची भावना जेव्हा जनतेच्या मनामध्ये होती त्या काळामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना स्वराज्याची संकल्पना सांगितली. आई जिजाऊंनी सांगितलं की हा महाराष्ट्र आज पारतंत्र्यामध्ये आहे, या महाराष्ट्रात अनन्वित अत्याचार होत आहेत, या महाराष्ट्रातल्या माता भगिनी या सुरक्षित नाही आहेत, परकीय आक्रमणकारी हे ज्या प्रकारे अनन्वित अत्याचार करतायत, शिवबा तुला याच्या विरुद्ध लढावंच लागेल, तुला उभं राहावंच लागेल, शिवबा तुला या सर्व आपल्या रयतेला या गुलामगिरीतून सोडवावंच लागेल. आणि हा मूल मंत्र आई जिजाऊंनी दिला. रामायण महाभारतापासनं तर लढण्याचे तंत्र शास्त्र सगळं आई जिजाऊंनी त्या ठिकाणी शिवबांना सांगितलं आणि शिवबांच्या मनामध्ये स्वातंत्र्याचं बीजारोपण केलं. गुलामगिरीतनं बाहेर पडायचं आहे आणि त्याकरता आपलं सर्वस्व प्रदान करायचं आहे हे शिवबांनी ठरवलं. आणि अवघ्या चौदाव्या वर्षी शिवबांनी थोडेसे मावळे सोबत घेतले आणि त्या ठिकाणी शपथ घेतली, आता काही झालं तरी या ठिकाणी रयतेचं राज्य तयार करीन, स्वातंत्र्य मिळवीन, स्वराज्याची निर्मिती करीन. आणि त्यानंतर छत्रपती शिवरायांनी ज्या प्रकारे हे स्वराज्य मिळवलं, छत्रपती शिवरायांना मी युगपुरुष याकरता म्हणतो की कुठल्याही युगामध्ये जो सर्वसामान्यातलं पौरुष जागृत करतो तो युगपुरुष असतो. प्रभू श्रीरामांनी ते तर ईश्वर होते, कदाचित ते एकटेही रावणाला पराभूत करू शकले असते, पण असुरी शक्तीचा पराभव त्यांनी जर एकट्याने केला असता तर नवीन असुरी शक्ती तयार झाली असती, पण लढण्याची क्षमता तयार झाली नसती. आणि म्हणून प्रभू श्रीरामांनी सर्वसामान्य लोकांना सोबत घेतलं, त्यांच्यातलं पौरुष जागृत केलं, त्यांना सांगितलं की असुरी शक्तींशी तुम्ही लढू शकता आणि त्यांच्या भरोशावर रावणाचा निपात केला आणि एक असं राज्य तयार केलं की ज्या राज्यात प्रत्येकाची वृत्ती अशी होती की असुरी शक्तीच्या विरुद्ध लढण्याची हिंमत माझी आहे.
आणि हेच छत्रपती शिवरायांनी केलं. छत्रपती शिवरायांनी बारा मावळ्यातल्या अठरा पगड जातींना एकत्रित केलं. छोटे छोटे समाज ज्यांनी कधीही त्या ठिकाणी विचारही केला नव्हता की आम्ही या बलाढ्य मुघलांशी लढू शकू, अशा सगळ्या समाजातल्या तरुणाईला एकत्रित करून त्यांच्यातली विजिगीषु वृत्ती जागृत करून आणि त्यांना त्या ठिकाणी सांगितलं, देव देश आणि धर्मासाठी लढायचं आहे. ही लढाई कोणाला राजा बनवण्याकरता नाही आहे, मी छत्रपती बनलो पाहिजे याकरता ही लढाई नाही आहे, तर आपल्याला रयतेचं राज्य करायचं आहे आणि रयतेचं राज्य करणं ही तर श्रींची इच्छा आहे आणि म्हणून आपल्याला लढायचं आहे. हे छत्रपती शिवरायांनी त्या मावळ्यांच्या मनामध्ये बिंबवलं. आणि काल परवापर्यंत सामान्य वाटणारे मावळे, कोणी शेती करणारे, कोणी बारा बलुतेदारीमध्ये आपला व्यवसाय करणारे, कोणी अलुतेदार, कोणी अतिशय सामान्य वाटणारे, अशा प्रकारचे मावळे हे तेजानी भरले, त्यांच्यात ऊर्जेचा समावेश झाला आणि त्याच मावळ्यांनी बलाढ्य सेनेला त्या ठिकाणी पराजित केलं आणि या गुलामगिरीतनं आपल्याला मुक्त करत छत्रपती शिवरायांच्या अधिपत्याखाली स्वराज्याची निर्मिती केली. ही निर्मिती झाली कारण आई जिजाऊ होत्या, आई जिजाऊंचे संस्कार होते, आई जिजाऊंनी ते संस्कार छत्रपती शिवरायांना दिले होते. आणि म्हणूनच आज ज्यावेळेस आई जिजाऊंचा हा पुतळा, ही प्रतिमा, हे शिल्प या ठिकाणी आपण पाहतो, त्यावेळी खऱ्या अर्थानं जी प्रेरणा आपल्याला मिळते ती प्रेरणा अत्यंत महत्त्वाची आहे. अजून खूप गोष्टी होणार आहेत, खूप गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, सामान्य मुंबईकरांकरता काम करायचं आहे, पण हे सगळं काम होत असताना आपली संस्कृती, स्वभाषा, स्वधर्म या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात राहायला पाहिजे. आणि त्या जर लक्षात ठेवायच्या असेल तर आई जिजाऊंचं दर्शन आणि छत्रपती शिवरायांचं दर्शन हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि आता ते दर्शन आपल्याला जाता येता घडणार आहे. म्हणून गोपालजी तुमचे मनापासून आभार मानतो आणि या अतिशय उत्तम कार्यक्रमामध्ये या ठिकाणी तुम्ही मला निमंत्रित केलं त्याबद्दल तुमचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.